सन्माननीय माझे परममित्र अजय भोडबुआ यांच्याकडून माझ्यासाठी आशीर्वाद रूपी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं मनपूर्वक स्वीकारतो त्यांना उधंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाच्या मी प्रार्थना करतो त्याचप्रमाणे सन्माननीय बुवा आमचे परममित्र श्यामसुंदर सावंत बुवा यांच्याकडून देखील शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय मनपूर्वक स्वीकारतो त्यांनाही उधंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाच्या मी प्रार्थना करतोय त्याचप्रमाणे सन्माननीय गुरुमावली या ठिकाणी उत्कृष्ट गायन आणि या भांडुपची शान सन्माननीय सुशील बोटनकर माऊली यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आणि प्रणावसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं दोनशे रुपयाचं पारितोषिक स्वीकारतो धन्यवाद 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 त्यांना उदाहरण आयुष्य लाभ अशी पांडुरंगाच्या प्रार्थना करतोय त्याप्रमाणे सन्माननीय सुश कारणे बुवा उभरता तार आहे अतिशय सुंदर गोडगाळ आहे आणि आमच्या गोटंकर बुवांचे शिष्य आहेत याच भांडुपची शान आहे सन्मान्य सुश कारणे बुवा यांच्याकडून देखील माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय त्यांना उद्धंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाच्या माझे परममित्र सन्माननीय अरविंद बुवा यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय मनपूर्वक स्वीकारतो नागती बुवा यांना उद्धंड आयुष्य लाभो अशी पांडुरंगाच्या मी प्रार्थना करतोय बक्ष स्वीकार करतोय त्याचप्रमाणे सोबत आपल्याला कळत नाही सर मोक्ष आपल्याला मिळत नाही ही वास्तविकता आहे बुवा हा जाऊन या घेऊन या घेऊन किरण बुवा येते घेऊन आज आजची बॅटिंग जेवढी मी करणार स्कोर काय मारणार त्याच्यावर तू चेस करणार की ना तू वेस्ट इंडीज ची मॅच कधी बघितलंस <laughs> आज हा अरे मी जन्माश येऊन आता माका संतोच लागला जवळ जवळ पस्तीस वर्ष वयताली माका अजून कळलं नाही त्यात आउट कोण होता आणि बाहेर कोण जाता नाही होतो कोण येता रिचार्ज नको नाग पण जे ते हेल्मेट घातले सगळे सारखे <laughs> कोण चेंज वाटता तुझ्या सारखे ना माझ्या सारखे भारी माणूस तू करू हे तो आवाज जरा लेवल ठेवा बाबा <laughs> त्याचप्रमाणे सन्माननीय नाम रामचंद्र नागती माऊली यांच्याकडून हे आशीर्वाद रुपी शंभर रुपयाचं पार्थिव शिकाला मनपूर्वक स्वीकारतो धन्यवाद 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 शंभरचा वाजवलंच ना दोनशेचा वाजव नाही नाही महिला वाईट जाणार काळ बदललाय ना बरोबर की नाही पूर्वीचा काळ गोवा होता ना तुझ्या टायमाला फाटकी पॅन्ट तू शिवून शाळेत जात होता बरोबर की नाही आई फाटकी पॅन्ट सुद्धा आम्ही शिवून शाळेत जात होतो पण आता चांगली पॅन्ट सुद्धा फाटून फाटून जात आम्ही जातो काही काळ बदलला बुवा पूर्व राहिला नाही दोघांचा भांडण झाला ना, ना। तर तिसरा धावत जायचा आणि बाजूला करायचा हे भांडू नका काय झालं ते सांगा पूर्वीचा काळ आता दोघांचा भांडण लागला बस हे ना मोबाईल काढणार पहिले व्हिडिओ शूटिंग करणार मरुदी मार खातो तिकडे पडली नाही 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 पडली नाही आहे ऐकलं उदय पारकर तिकडं मार खात जांभळ्या ऐकून शूटिंग करणार ही मानसिकता झालेली आहे बुवा त्या का दोष तुझून आणि माझ नाही काय मोबाईल युग आल्यामुळे सगळं चेंज झालेला आहे त्या दिवशी माझ्या मित्रांनो फोन केला माझा घाबर काय झालं का अचानक म्हणता बरेच दिवस काय नव्हता रे पण हल्ली चष्मो लागलो मी म्हटलं चष्मो लागलो ह्याच्यात वाईट वाटण्याचं काय कारण आहे हल्ली ते ही बारकी पोरगी बिचारी पहिल्या ती का पण चष्मो लागलो हो मोबाईल मोबाईल एवढ्या एवढ्या पार यांचा चष्मा म्हटला रे तू का चष्मा लागलो ह्याच्यात वाईट वाटून घेण्याचं कारण काय म्हणता चष्मो लागलो याचा बघा वाईट वाटत नाही अरे म्हणता वाईट वाटत्या कसला धुका हा म्हणता चष्मो नाही फक्त बाहेर इले बस रूमच्या की शेजारी म्हणता तुम्ही चष्मे छान दिसत नाही अरे रूम मधला शेजारी न म्हणता ना तुम्ही चष्मे छान दिसत नाही पण टाक काढून चष्मा अरे म्हणता मी चष्मा काढीन रे पण मी चष्मा काढल्यावर हो मला काही शेजारी दिसत नाही चष्म्याचं परिणाम <laughs> अरे मोबाईल मुळे वाटवळा व्हायची येळ आलेली आहे सिद्धी या ठिकाणी सन्माननीय सिद्धी भुजबळ यांच्याकडून दोनशे रुपयाचं पार्थिकालाय सन्मान भुजबळ यांना थंड आयुष्य लाभ यांच्याकडून देखील शंभर रुपयाचं पार्थिकाल मनपूर्वक स्वीकारत त्यांनाही हो थंड आयुष्य प्राप्त हो अशी पांडुरंगाच्या प्रार्थना करते बक्षीचा स्वीकार करतोय पुराणी सांगितलं काय गणपती आहे की नाही पण गणपती बायका दोन आहेत की नाही रिद्धी आणि सिद्धी सिद्धी मॅडम रिद्धी आणि सिद्धी गणपतीच्या दोन बायका आणि आपण एकच आहे होती पण नाही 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 तुझा काय नाही तसं रागवू नको आज <laughs> तू का मी देवा शोबत काय बोलणार नाही कारण गणपती म्हटल्याच्या नंतर तू आज माझी पूजा करणार नाही फक्त बुडवू नको येऊन आका त्याला काय काय काहीच मोडून बघू तो परशुरा बाप जमत आणि आई रेणुका आहे की नाही आणि आईच्या आज्ञेवरून बापाला सुद्धा घरात घुसायला नाही दिलं तो पार्वतीचा पुत्र गणेश असे पुत्र होणे नाही एकदा दुर्दा टाळ्या समस्त पुत्रांसाठी झाल्या पाहिजेत कारण काय आहे मोबाईलच्या युगामध्ये हल्ली हात मोबाईल मध्ये गुंतलेले आहेत मुलांचे हे की नाही कारण बोलायला कमी झाले आहेत आणि मोबाईल मध्ये जास्त गुंतलेले आहेत खरंच सांगतो हे मोबाईल मध्ये गुंतलेले हात कुठेतरी थांबले पाहिजेत कमी झाले पाहिजेत बुवा अहो त्या दिवशी संडासात जाऊन बसायच्या अगोदर गेलोय मरता मरता वाचलो आई शकत बसायचा फक्त वाट आणि दुसऱ्या तुम्ही आवाज बसताई बघ म्हटल्यावर खसला बसत व्हायला चालू डायरेक्ट अरे काय कर्म करतस दरवाजा ठोक हे बाबू काय करतस काय म्हणता तू काय मध्ये हलवू नको आत म्हणाल मी पबजी खेळतोय जी दुसऱ्याचा जीव जायची वेळ आली आणि पबजी यांची काय बुवा काय पर्याय नाही गोवा बाकी बरोबर ना काय काय नाही ती फक्त बॅटिंग लक्षात ठेवा स्कोर किती करते असं पण लक्षात ठेवा प्रत्येकाचा प्रत्येकावर विश्वास असणं गरजेचं आहे हे की नाही कारण विश्वासावर जग चाललेलं आहे आणि विश्वासाने सगळं घडलेलं आहे कारण लक्षात घ्या महिला वर्ग या ठिकाणी आहे आपल्या घरात एक मिक्सर आहे खाटकुट खट्याक केला की लागतो आहे की नाही त्याला बटन दाबला की आपला खाटकुट काट्या तुझा लगीन झाला मग गप ना अ इतंत कर्मण गरमीत मरत तू ते आता बाहेरून भजन ऐकतो तू अरे पण है बिचाऱ्यांकडे एक मिक्सर ते का शंभर बटना तो ते ऍडजस्टिंग करणं म्हणजे लय कठीण जाता विश्वास प्रत्येकाचा प्रत्येक बाबू येतो चष्मेवलो चालू बघायची चष्मेवलं शेजारणीकडे बघतात काय ना असं विषय काय नाही शेजारणी चांगलीच हवी कारण उद्या बायको माहेरा गेले चाय पाणी आणून देणारी शेजारी आणि पोरगी बघणारी असतात ना ते पहिले बाजू शेजारणीकडे येऊन चौकशी करतात पोरग्याची वरगू कसो चांगला सादरी करत चांगलं केलं ना काय आजचा अतिशय सुंदर सोहळा आहे म्हणजेच काय नामकरण सोहळा कारण लक्षात घ्या ज्याला बाप कळला त्यानं संसाराचा ताप भरला आणि ज्याला आई कळली त्यांना पुण्याची कमाई केली एकदा जोरदार कळला समजता माय साठी झालं पाहिजे कारण लक्षात घ्या एक वेळ रामायण आपल्याला समजेल एक वेळ महाभारत आपल्याला समजेल एक वेळ भगवत आपल्याला समजेल पण ज्या दिवशी बाप नावाचा ग्रंथ आपल्याला समजला ना आयुष्याचा सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून बाप समजला पाहिजे लक्षात घ्या शाळेत आपल्याला आई शिकवली आहे श्यामची आई शाळेत शिकवली आहे पण श्यामचा बाबा कोणी शिकवलं ना काय नाही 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 श्यामचा बाबा माहितीये तुका तू सांगशील बाजू भरावता आमच्या नाही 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 श्यामचा बाबा विषयच नाही काय अरे श्यामच्या आई आम्हाला आवर्जून शिकवली गेली बाबा शिकवला गेला नाही पण लक्षात ठेवा कळलाय ना संसाराचा भरलाय छत्रपती शिवाजी महाराज घडले घडले म्हणून छाती ठोकपणे आम्ही सांगतो पण त्याच राजासाठी मुघलांकडे हातात बेड्या ठोकून घेणारा शहाजी राजा आपल्याला विसरता कामा नाही लक्षात घ्या शहाजी राजा आपल्याला विसरता कामा नये कृष्ण गोकुळात वाढला राखी सत्य आहे पण त्याच कृष्णाला रात्री बारा वाजता यमुना पार करणारा वसुदेव बाप आपल्याला विसरता कामा नये लक्षात घ्या राम वनवासाला गेलाय राम वनवासाला गेलाय पण घरात पुत्र शोकाने राजा दशरथ मेलाय हे विसरता कामा नये जगातले दोन एकमेव श्रेष्ठ व्यक्तिमत्व आहेत एक, एक जटायू जो प्रभू रामचंद्राच्या मांडीवर मेला आणि दुसरा कर्ण जो श्रीकृष्णाच्या मांडीवर जाळला गेला लक्षात ठेवा कर्म हे प्रत्येकालाच भोगायला लागणार नाही बुवा पूर्वीचा काळ आताचा काळ जमीन झाला आहे कुंकू म्हटल्याच्या नंतर स्त्री कुंकुवाचं लेणं म्हणजे नवरा आता प्रत्येकाच्या खात घातला बघा नवरो खाई आलो आहे तो डायरेक्ट कुंकवावर टिकलेवर आलो हा खै आंघोळीच गिनी काढला आणि पिंप सौभाग्यवती भाग्यवती काढलो झिपाडलो नवरो पिंप झलो नवरो पिंप कधी कधी लाईटीच्या बटनात मी अरे ही परिस्थिती आहे बुवा काय आहे न्यू जनरेशन काय आता हल्ली गावच्या ठिकाणी मुंबईच्या ठिकाणी तर सांगतो धन्यवाद कारण सात साडेसात वाजताच महिला वर्ग आमचा भजन ऐकण्यासाठी आला गावच्या ठिकाणी अशी परिस्थिती आल्या बुवा येऊन रात्रात नऊ वाजता रात्री अकरा वाजेपर्यंत महिला वर्ग कोणाची एंट्री नसता जवसर त्यांचे प्रोग्राम संपत नाही तर सर कोण तिकडे ढुंकून बघत नाही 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 परिस्थिती बिकट बुवा ती सगळी प्रोग्राम बरं महिलांका सगळा दिलेला आहे ॲड मध्ये मध्ये प्रोग्राम मध्ये ऍड पण महिलांसाठी पॉइंट लगाव खूबसूरती पाव महिला वा वा हमाम लगाव सुंदरता पाव महिला आमका काय इजगाड लगाव खुजली भगाव <laughs> अरे हे आला कधी आम्हीच आणला पूर्वी यांच्या काळात होता काय काय नाय एकच लुंगी इकडनं हवा तिकडनं चढली तरी चढवता मग ती भंगणार मरणार मेल बघ किती ठारतो त्या दिवशी गुलाम ह्यो पिळ वाटलो नाला चौपाऱ्यात जाता जात चढताना दादर का चढलो बसो तरी एका वाटला नाला चौपऱ्यात जाणं सोपा चढताना चढलो ढकलला नाही भतूर आणि अक्षरशः एका वाटला बोरवली आल्याच्या नंतर खाली होईल चढले ना येत बिचाराचे हात वर अर्धी पोचत नाही मागण्या सपाट फुन कपाट करून टाकला आणि त्याच्यात ह्या गर्मीत हो काही परिस्थिती घामाची त्याच्यात खाज उठायला लागल्या बरोबर खाजवणार कसा ह्या टेन्शन हात वर खाजवणार कसा ह्या विचारान म्हणतात ना यमदूत आल्यावर मृत्यू झट टाळणार आणि खाज आल्यावर जागा चोळणा थांबवता कोण कसो बसो कसो बसो हात घुस आणि गाजूची सुरुवात केल्या बरोबर समोर एक भैयाजी होते ते बिघाडले म्हणता करता क्या, क्या करताय कि करता अरे खा खाज या खाजवताय <laughs> तो भैयाजी म्हणता अरे बाबा लेकिन तेरा खाजव मेरा कि खाजवताय पेटू का अशी कंडिशन मुंबईची झाली नाही आता तर बंद झालं ना काय मिलास सगनारायणी